मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण इंग्लिश बघतोय आणि इंग्लिशची vocabulary सगळे अँगल बघतोय, synonyms बघतोय, antonyms बघतोय, वन वर्ड बघतोय, पण या सगळ्यांवर सगळ्यांचा मूळ जो आहे ना तो आहे ज्याला आम्ही रूट वर्ड्स म्हणतोय. एखादा शब्द जो बनतोय ना त्या शब्दाचं मूळ आम्हाला शोधायचं आहे, त्या शब्दाचं मूळ आम्हाला शोधायचं आहे. शब्द कसे बनतात ते जर एकदा कळायला लागलं ना तर मला वाटतं मजा येईल. या ठिकाणी पार्ट 4 पार्टमध्ये मी अभ्यास घेणार आहे. 4 पार्टच्या PDF तुमच्या सगळ्या कोर्सेसमध्ये भेटतील तुम्हाला. राज्यसेवा मेन्स, combine mains, त्याच्यानंतर सरळ सेवा, तलाठी, BMC, सगळे सगळे जिथे जिथे इंग्लिश आहे ना त्या सगळ्यांच्या कोर्सेसमध्ये या सगळ्या PDF abhyas katta ॲपवर भेटतील. हा लोगो आहे, ॲप डाउनलोड करून घ्या. निश्चितपणे हे रूट वर्ड्स आणि हे बरेच जण आहे ना इथे अभ्यास नाही करत. एकदा हे जर कळायला लागलं तुम्हाला रूट वर्ड्स, एखादा प्रत्यय, उपसर्ग, प्रेफिक्स, सफिक्स हे कळायला लागलं की काय कुठे वापरायचं तर मग काम तुमचं सोपं होणार आहे. कसं ते बघूया. सेशन इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये कसं या ठिकाणी आपलं हे सगळं मांडता येईल याचा प्रयत्न मी करतो आहे. बघा, पहिला मुद्दा असतो की वर्डचा जो पार्ट असतो ना तो नेमका काय असतो, त्याचा मिनिंग आणि मग त्याचे एक्झाम्पल वर्ड्स आपल्याला बघायचे या ठिकाणी. आता समजा ए बी आला किंवा AW या ठिकाणी इथे जो आहे अवे, दूर जाणे म्हणतो आपण. या ठिकाणी दोन्ही उदाहरणे सेमच झाले. अबसेंट, अबसेंट म्हणजे काय? अनुपस्थित. इथे त्याची गरज होती तो इथे नाहीये, तो अबसेंट आहे. तो जो अब एक अब, तो म्हणजे दूर जाणे, नसणे याच्यासाठी वापरला जातो हा अब नावाचा जो या ठिकाणी हा प्रिफिक्स म्हणून वापरलेला. अब नॉर्मल, जो नॉर्मल नाहीये ना तो अब. अब सॉब, अब्झॉर्ब, बघा त्याच्यातून कुठेतरी एक निगेटिव्ह सेन्स तयार होतो या ए बी मधून, हे लक्षात घ्या. सेम आहे. पुढे एबल, कॅपेबल ऑफ, एखाद्या गोष्टीसाठी समर्थ असणे, ते करण्याची त्याची पात्रता असणे. रिव्हर्जिबल किंवा ब्रेकेबल किंवा व्हिजिबल. व्हिजिबल हा व्हिजन पासून येतो शब्द, म्हणजे आम्हाला दिसण्यासारखा आम्ही ज्याला म्हणतो ना तो आम्हाला दिसण्यास लायक आहे तो रिव्हर्जिबल म्हणतो आम्ही. ब्रेकेबल, थांबण्यास लायक आहे त्याचं, त्याला आम्ही ब्रेक लावू शकतो. ओके, एबल जो आहे ना तो, किंवा हा इबल आय त्या ठिकाणी वापरलेला आहे, दोन्ही शब्द. आता बघा या ठिकाणी हा जो येडी लागतोय ना, रूट वर्ड जो आहे येडी, हा काय दर्शवतो? टू दर्शवतो किंवा टुवार्ड दर्शवतो त्या दिशेने.
किंवा त्याचा कल एखाद्या बाजूला जो असतो तो ऍड here म्हणतोय आम्ही, किंवा ऍड जॉईन म्हणतोय, किंवा अडॅप्ट. आता बघा, अडॅप्ट हा शब्द तुम्ही ऐकलेला असतो. अडॅप्ट, ऍक्सेप्ट करतोय आम्ही, काहीतरी स्वीकारतो आहे आम्ही, अडॅप्ट म्हणतो आम्ही त्याला. आता हे ऍड हिअरचा अर्थ थोडा वेगळा होतो, एखाद्याला चिरडून टाकणं, एखाद्याला तसाही अर्थ होतोय, किंवा एखाद्याचं पालन पोषण करणं असाही याचा अर्थ होतो या ऍड हिअरचा. हा जो ऍड आहे ना, थोडासा दोन वेगवेगळ्या पद्धतीचे अर्थ आहे. एल जे आहे हॅव्हिंग टू do with, एखाद्या सोबत आपण असतोय किंवा एखादा विशिष्ट कालावधी त्याच्यामधून व्यक्त होत असेल तेव्हा आम्ही एल वापरतोय. म्हणजे बघा, हर्बल, हर्ब, त्याला एल लागला, हे हर्बल प्रोडक्ट आहे, आयुर्वेदिक म्हणतो. ते जे एल आहे ना ते त्याच्याशी जुळतंय, त्या ए बी हर्बशी. फॅक्ट, हा फॅक्ट सत्य, सत्याशी निगडीत आहे, फॅक्च्युअल आहे. सीझन आहे, सीझनशी निगडीत आहे, सीझनल, ओके, सीझनशी निगडीत जे आहे त्याला आम्ही सीझनल असं या ठिकाणी म्हणतो आहे, लक्षात घ्या. पुढे AMB किंवा AMBI आपण या ठिकाणी वापरतोय. AMB किंवा AMBI म्हणजे काय, एखाद्याच्या अराउंड म्हणजे सभोवताली किंवा बोथ म्हणजे सोबत. बघा बरं वापर कसा होतोय. मी समजा या ठिकाणी तुम्ही म्हटलं की अँबियंट हा शब्द आहे, अँबिग्युअस हा शब्द आहे, अँबल हा शब्द आहे. बघा अँबिग्युअस हा शब्द तुम्ही जर वापरला, अँबिग्युअस म्हणजे काय, अस्पष्ट असणे, संदिग्ध असणं. अँब काहीतरी दोन गोष्टी आहे ना एकत्र आल्या ना, अँबिग्युअस होतं इथे, संदिग्धता येते, अस्पष्टता येते आहे. दोन गोष्टी मिक्सिंग होत आहेत ना, ते हे अँबल, अँबिग्युअस, अँबियंट या ठिकाणी ती दर्शवलं जात आहे. पुढे ANT म्हणजे आधी, त्याच्या पूर्वी. हे जे अँटे येतं ना, अँटे, हे बघा अँटेरियर, अँटेबेलियम, अँटेडिसेंट, हे प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. आणि या प्रत्येकामधून आधीचा अर्थ म्हणजे अँटेरियर म्हणजे ना त्याच्या आधीचा, हा अँटी आला म्हणजे इथे आधीचा काहीतरी आहे बाबा, एवढं समजून घ्यायचं. शब्द मग अँटीचे वेगवेगळे येतील तुम्हाला route words, route word anti लागला पुढे वेगवेगळे शब्द येतील. अँटेबेलियम म्हणजे त्या ऋतूच्या आधीचा, तो ऋतू जो असतो, एखादा ऋतू आहे किंवा एखादं युद्ध आहे त्याच्या पूर्वीचा. आता हा स्पेशली युद्धासाठीचा, युद्धापूर्वीची परिस्थिती कशी आहे, अँटेबेलम युद्धापूर्वीच्या परिस्थितीसाठी हा वापरला जाणारा शब्द आहे. आणि हा अँटेसिडेंट म्हणजे आधी येणारा, हे सगळं पूर्वी पूर्वी पूर्वी, अँटे अँटे अँटे, बस ANT आला की पूर्वी, बिफोर, एवढं या ठिकाणी लक्षात ठेवलं तर काम सोपं आहे. पुढे जातोय.
अँथ्रॉप हा रूट वर्ड आहे. अँथ्रॉप हा एक मानवासंबंधी वापरला जातो, ह्युमन संबंधी वापरला जातो. आता विशेषतः शास्त्रांना नाव आहे अँथ्रॉपॉलॉजी, ज्याला आम्ही काय म्हणतो, मानववंशशास्त्र असं म्हणतो, मानववंशशास्त्र. मिसअँथ्रॉप म्हणजे काय, मानवद्वेष्टा, म्हणजे अँथ्रॉप मध्ये माणूस या. फिलॅन्थ्रॉपिस्ट हा थोडासा तत्ववेत्ता, मानवी याच्या संदर्भातला, त्याच्या संदर्भातला शब्द येतो, पण मानव आहे तिन्ही ठिकाणी. आता अँटी म्हणजे काय, हा अँटी तर आपण अनेक वेळा, अँटी म्हणजे विरोधात, अगेन्स्ट, त्याच्या नेमकं उलट, त्यासाठी अँटी हा शब्द वापरला जातो. मग अँटीबायोटिक, आता बायोटिक असेल त्याच्या विरुद्धार्थी अँटीबायोटिक, औषधांमध्ये आपण हा शब्द वापरतो. अँटी सोशल, एखादा सामाजिक प्राणी हा सामाजिक नाहीये. अँटी फ्रीज, फ्रीज झालेला आहे त्याचा विरुद्ध, म्हणजे विरोधाभासासाठी वापरला जातो अँटी. बस अँटी हा रूट वर्ड मला वाटतं सोपा आहे आणि आपल्या एक जनरल यूज मधला आहे, लक्षात ठेवायला सोपा आहे. हा ॲक्वा बघा, आता हे वॉटरसाठी हा AQU हा रूट वर्ड आहे, वॉटर पाणी, म्हणजे इथे तुम्ही ॲक्वेरियम तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनाच, ॲक्वेरियम, ॲक्वेडक्ट आणि ॲक्वेफर असे तीन शब्द आहे पाण्यासंदर्भातले, तिन्ही शब्द पाण्यासंदर्भातले या ठिकाणचे आहेत, लक्षात ठेवा. आता तुम्हाला ॲक्वेरियम म्हणजे आपल्याला माहिती आहे की जलाशया संदर्भातलं आपण म्हणतोय. आता ॲक्वेडक्ट म्हणजे काय, याला आम्ही जलवाहिनी म्हणतो. जिथे ॲक्वे आलं ना तिथे पाण्याचं काहीतरी आहे, लक्षात ठेवायचं. काय, जिथे जल हे आलं त्याला आम्ही पाण्यासंदर्भातलं काहीतरी आहे असं लक्षात घ्यायचंय. पुढे AST, AST आला, ॲस्ट्रॉनॉमी, ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्टरॉइड, ही आमच्या समोर स्टार आहे, आमच्या समोर ग्रह आहे, आमच्या समोर तारा आहे. AST आला की तुम्हाला ते लक्षात ठेवा. आता ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे अवकाशा संदर्भातलं, ग्रहासंदर्भातलं शास्त्र, ॲस्ट्रॉलॉजी सुद्धा तेच येतं. ॲस्टेरॉइड म्हणजे काय, लघुग्रहासाठी हा शब्द आहे, लिहून घेऊ शकता तुम्ही. लघुग्रह जो असतो ना त्याला आम्ही ॲस्टेरॉइड म्हणतो, लघुग्रहाला आम्ही ॲस्टेरॉइड म्हणतोय, लक्षात ठेवा. मित्रांनो, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे आणि या ठिकाणी सरळ सेवेच्या नवीन बॅचेस आपण आणले आहे. सगळ्यात महत्त्वाचं बृहन्मुंबईची बॅच आहे, TET TIT ची नवीन बॅच आणलेली आहे, तलाठी भरती, पोलीस भरती, आरोग्य सेवक, सगळ्या परीक्षांसाठी सुपर बॅच सरळ सेवेची. ग्रामसेवकची विजयी बॅच चालू आहे, विजयी भाऊ बॅच, नवीन विद्यार्थ्यांना प्रवेश चालू आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करून घ्या. आणि हे लेक्चर तुम्हाला खरंच फायदेशीर ठरत असतील ना तर या लेक्चरला लाईक करत चला, शेअर करत चला, कारण मी आहे ना तुम्हाला परफेक्टच बनवतोय.
आपले लेक्चर बघितले ना, बाहेर दुसरं काही जास्त काही करण्याची गरज नाही, फक्त सगळे लेक्चर बघितले गेले पाहिजे तुमच्यावर. हा तर आता तुम्ही एक नवीन टॉपिक बघत असणार आहे, कारण हे सहसा आपल्याकडचे शिक्षक याच्यात पडत नाही, रूट वर्ड्स वगैरे शिकवण्याच्या नादात. तुम्ही UPSC, CGL वगैरे सेंट्रल लेवलचे एक्झाम बघाल तर ते आधी रूट वर्ड शिकवतात, नंतर मग vocabulary शिकवतात. त्याच्या आता थोडं आपलं लेट झालं, पण ठीक आहे, लेट पण थेट आपण करतोय. ऑड AUD, एखादा ऐकण्यासंदर्भातला जो शब्द आहे का, ऑडिओ आवाज आहे, ऑडियन्स प्रेक्षक आहे, ऑडिटोरियम प्रेक्षागृह आहे. म्हणजे आवाजाचा आवाज जिथे आला तिथे ऑड आला, AUD ऐकण्यासंदर्भातला, कानाचा जिथे उपयोग होतो तिथे AUD आहे. ऑटो सेल्फ, ऑटोग्राफ स्वतःची स्वाक्षरी, ऑटोमोबाईल स्वतः चालणाऱ्या गोष्टी, आणि ऑटोबायोग्राफी आत्मचरित्र. सगळ्या ठिकाणी ऑटो हे स्वतःबद्दल बोलले जाते, सेल्फ बद्दल बोलले जाते. मला वाटतं हे रूटवर्ड तुम्ही नाही विसरणार. हे बेन किंवा बेने काय हो, काही चांगल्याबद्दल बोलायचं असेल ना तर तिथे बेने किंवा बेन हा शब्द वापरला. आणि हा बेनिफिट कोणाला माहित नाहीये, बेनेव्हॉलेंट कोणाला माहित नाहीये, ओके. हा बिनाईन कोणाला माहित नाही, ह्याची स्पेलिंग बिनाईन आहे, बिनाईन म्हणजे एखादं सौम्य आहे, चांगल्या हृदयाचा आहे, त्याला बिनाईन असं आम्ही म्हणतो. BENIGN, benign, benefit, benevolent. पुढे बाय, ज्याला आम्ही टू म्हणतोय. दोन गोष्टी आल्या ना, हे बघा बायसायकल, दोन चाक आहे म्हणून त्याला आम्ही बायसायकल म्हणतो. पुढे बिलिंग्युअल म्हणजे दोन भाषा बोलता येतात तो बिलिंग्युअल. बायसेक्ट आहे, दोन पायाचा प्राणी, त्याला बायसेक्ट म्हणतो आम्ही. किडा असेल वगैरे काय असेल तो बायसेक्ट. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. त्याला दुभाजक याच्यासाठी सुद्धा हा शब्द वापरला जातो. दोन तुकडे, दोन भाग एक समान भागामध्ये विभागला जात असेल त्याला बायसेक्ट हा शब्द आहे. थोडेसे अर्थही तुम्हाला सांगत चालतो मी, म्हणजे कसं आहे तुमचं vocab सुद्धा वाढतंय, तुम्हाला रूट वर्ड्स कळताय. तुम्हाला एकदा म्हणजे बाय आला की तुम्हाला दोन आठवलं पाहिजे, बेने आलं की चांगलं आठवलं पाहिजे, ऑटो आलं की स्वतःबद्दल काहीतरी आहे, स्वतःहून चालणारे आहे ते आठवलं पाहिजे. रूट वर्डचा अर्थ असतोय. मी असे खूप सारे रूट वर्ड्स तुमचे एक जवळपास 150 रूट वर्ड्स मी काढलेले असे स्वतंत्र 150, मग ते एकामध्ये आपले 3-4 शब्दही होत आहेत, म्हणजे तुमचे 5-6 शब्द इथे कंप्लीट होणार आहे या सिरीजमध्ये. एक किमान 5-6 लेक्चर्सचा माझा प्लॅन आहे. सध्या 4 मी PPTs तयार केलेले आहेत आणि या सगळ्या तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटतील. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा जे दुसरीकडे कुठे बघत असतील व्हिडिओ ते त्यांनी प्ले स्टोअरला जाऊन घ्या. बायो बघा, ऑटो झालं, हे बायो आहे. बायो म्हणजे लाईफबद्दल, जीवनाबद्दल, बायोलॉजी जीवशास्त्र, बायोग्राफी चरित्र, बायोप्सी जीवाचा एक कुठे तरी भाग शरीराचा, हे जीवासंदर्भात हे सगळं बायो. सेंट म्हणजे 100% म्हणतो ना मी, त्यातला फक्त सेंट.
100, 100 म्हणतोय आम्ही त्याला. सेंचुरी, पर्सेंट, सेंटीपेड, बघा बरं शब्द. सेंचुरीमध्ये काय हो, 100 आहे ना, 100 आलं इथे सरळ. पर्सेंटेजमध्ये सुद्धा 100शी निगडीत आहे पर्सेंटेज म्हणजे, बरोबर आहे ना. आता हे सेंटीपेड कशाला म्हणतो आम्ही, जी गोम असते बघा, ज्याला आम्ही म्हणतो बाबा याला 100 पाय असतात, ती जी गोम आहे का त्याला सेंटीपेड असा शब्द आहे, लक्षात घ्या. आम्हाला vocab वाढवायची आहे, पण आम्ही असं घोकंपट्टी नाही करायची. आम्हाला थोडंसं रूट वर्डच्या माध्यमातून सिनॉनिम, antonyms, मी तुम्हाला आहे ना वेगवेगळ्या पद्धतीने पुढे घेऊन चाललोय. मी वर्ड पॉवर सिरीज एक घेतोय, ओके. त्याच्या 15 PDF PPTs मी तयार करून ठेवले आहेत, त्याही मी तुम्हाला आता abhyas katta ऍप्लिकेशनवर देतो आहे, काही आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकतो आहे. क्रोनोमधून आहे ना टाइम व्यक्त होतो, वेळ, chronic, chronological, Chronicle. Chronicle नावाचं एक वृत्तपत्र सुद्धा होतं, माहित तुम्हाला. आता क्रम म्हणजे बघा, आता हे क्रॉनिक म्हणजे ना, क्रॉनिक म्हणजे जुनाट, एखादा जुनाट आजार असतो का त्याला क्रॉनिक डिसीज म्हटलं जातं. जुनाट आजाराला क्रॉनिक ॲक्यूट डिसीज म्हटलं जातं, ओल्ड एज डिसीज म्हटलं जातं, म्हणजे एज दर्शवतो ना. पण हे क्रोनॉलॉजिकल म्हणजे एक क्रमाने क्रम दाखवणाऱ्या गोष्टी, इथे इथे सिक्वेन्स दाखवला जातोय, इथे टाइम दाखवला जातोय. सर्क्युम नावाचा शब्द पुढचा तुमच्यासाठी, सर्क्युम, सर्क्युमस्टन्स म्हणतो बघा आम्ही, किंवा सर्क्युमव्हेंट म्हटलेलं आहे, सर्क्युमस्क्राईब म्हटलेलं आहे. म्हणजे आपल्या अवतीभोवती जे आहे का त्याला आम्ही सर्क्युम म्हणतो. आमच्या सभोवताली जे आहे का त्यासाठी हा सर्क्युम नावाचा हा रूट वर्ड वापरला जातो, सर्क्युम, सर्क्युमव्हेंट. बघा इंटरेस्टिंग, महत्वाचं आहे. आता हे सर्क्युमव्हेंट म्हणजे जागरूकता, आमच्या आजूबाजूला कोण आहे ते आम्ही बघतोय. आता हे जे सर्क्युमस्क्राईब आहे ना, हा शब्द भारी आहे. तुम्हाला ते नर्मदा परिक्रमा माहिती का? परिक्रमा हा शब्द माहिती? परिक्रमा नावाचं आपलं पुन्हा एक मराठीमधलं एक चांगलं चालू घडामोडीचं मासिक तुम्ही ऐकलं असेल. परिक्रमा म्हणजे त्याला पूर्ण चक्कर मारून यायचा, त्याच्या भोवती फिरून यायचं. बघा कशासाठी शब्द हा, सर्क्युमस्क्राईबसाठी. अराउंड, हा सर्क्युम आला की अराउंड आला. पुढे कोण कोण, बघा को कोण, विथ, टुगेदर. कन्स्ट्रक्ट, कन, कन म्हणू आपण त्याला, कन. कन्स्ट्रक्ट म्हणजे काय, आम्ही कशा सोबत तरी बांधतोय, कन्स्ट्रक्ट करतोय. कोलॅबोरेट, बघा आता कोणी युट्यूबर वगैरे एकमेकांसोबत कोलॅबोरेट करतायत, एकमेकांना सपोर्ट करतायत. को, को म्हणजे सहकार्य, एकमेकांसोबत काहीतरी गोष्टी करणे. कॉन्फर हा शब्द त्या ठिकाणी आहे. आदान प्रदान करणे जे आहे ना, कॉन्फरन्स म्हणतो बघा आम्ही, त्यामध्ये सुद्धा तो को जो आहे ना, एकमेकांची देवाणघेवाण जे आहे ना, टुगेदर, गेट टुगेदर म्हणतो आपण, सोबत येतोय, टुगेदर किंवा विथ साठी हा शब्द आहे. काउंटर, काउंटर म्हणजे अपोजिंग, कोणाला तरी विरोध करायचा आहे. Counter balance, counter fit, counter act. बघा बरं, काउंटर बॅलन्स, एखादा बॅलन्स आहे ना, तो बॅलन्स बिघडवण्यासाठी काउंटर बॅलन्स. काउंटर फिट आहे, त्याच्या विरुद्धार्थ काही, विरुद्ध काहीतरी करायचं आहे. काउंटर ऍक्ट आहे, इंटरेस्टिंग आहे. हे काउंटर म्हणजे एखाद्याला काउंटर करतो आपण, शब्दही वापरतो आपण.
काउंटर म्हणजे विरोध करायचा आहे, एखाद्याला आडवं एखाद्यामध्ये घुसायचं आहे. आता हा क्रेड, क्रेड म्हणजे विश्वास, इनक्रेडिबल अविश्वसनीय. बघा बरं, आता इथे इन आल्यामुळे याचा अर्थ उलट झाला. डिसक्रेडिट, बघा एखाद्याचं क्रेडिट चांगलं असणं आणि डिस्क्रेडिट असणं हा वेगळा विषय आहे. क्रेडिटचा विरोधार्थी शब्द आहे. क्रेडेन्स नावाचा एक शब्द आहे, त्याला सुद्धा आम्ही विश्वासार्हतेसाठी वापरतो. विश्वासार्हता, विश्वासार्हता, क्रेडेन्स. सायकल सर्कलसाठी वापरला जातो. बघा रिसायकल, बायसायकल, सायक्लोन. सायक्लोन म्हणजे चक्रीवादळ. हे जिथे जिथे सायकल आलं का तिथे तिथे सर्कल आलं, गोलाकार काहीतरी त्या ठिकाणी आलं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इंटरेस्टिंग मित्रांनो, abhyas katta ॲपवर आपला इंग्लिशचा कोर्स एक तुम्हाला स्वतंत्र भेटेल, मराठीचा भेटेल, स्टेट बोर्डचा भेटेल, कंबाईन राज्यसेवेचा भेटेल, अंकगणित बुद्धिमत्ता जीकेचा भेटेल. अशा पद्धतीने हे सेशन आहे. काही रेकॉर्ड करतोय, काही लाईव्ह घेतोय, पण तुमचं नॉलेज वाढेल याची या ठिकाणी खात्री आहे. तुम्ही योग्य दिशेने पुढे जाल, हा विश्वास abhyas katta या ठिकाणी आल्यावर तुम्हाला भेटेल. चला थांबूया. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.